मिसाळ यांनी ज्या पद्धतीनं आरोप केला आरोप के नाही केला पत्र लिहिलं राज्यमंत्री ज्या पद्धतीने म्हणत कॅबिनेट मंत्री वाद उघडपणे बाहेर आलेला आहे राज्यमंत्र्यांना अधिकार बहाल करण्यासंदर्भातही प्रश्न उपस्थित झाला आहे पहिली गोष्ट तर मला असं वाटतं की अशा प्रकारे पत्र लिहून वाद तयार कोणी करू नये मंत्र्यांनी आपापसात बोलावं आणि मंत्र्यांना काही अडचणी असतील तर त्यांनी त्या मला येऊन सांगाव्यात म्हणजे त्याच्यातल्या अडचणी आपल्याला दूर करता येतील शेवटी मंत्री आणि राज्यमंत्री हे दोघेही एका शासनाचे भाग असतात सगळे अधिकार हे मंत्र्यांकडे असतात मंत्री जे अधिकार देतात ते राज्यमंत्र्यांचे अधिकार असतात त्यामुळे मुळामध्ये याच्यामध्ये कुठलंही कन्फ्युजन नाही आहे मात्र राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा अधिकार नाही असं मानणंही चुकीचं आहे राज्यमंत्र्यांना बैठका घेण्याचा पूर्ण अधिकार आहे पण अशा प्रकारच्या बैठकांमध्ये जर काही धोरणात्मक निर्णय असतील तर ते धोरणात्मक निर्णय हे मंत्र्यांशी बोलल्याशिवाय घेता येत नाही किंवा ते घेतले तर त्याला मंत्र्यांची मान्यता घ्यावी लागते मला असं वाटतं की मंत्री आणि राज्यमंत्री असं दोघांनीही सामंजस्य दाखवलं पाहिजे आणि काही अडचण असेल तर माझ्याशी बोललं पाहिजे